नमस्कार, मी रुपेश आणि तुमच्या सर्वांचं स्वागत आहे Real Talk With R डीमध्ये. आणि आज आपल्यासोबत आहे सचिन कुपसे. दादा, तुझं खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार.
दादा, सर्वप्रथम मला पडलेला प्रश्न आहे हा की तुझं प्रोफेशन हे खूप वेगळं आहे, म्हणजे तू डिजिटल मीडियामध्ये आहेस आणि तुझा आध्यात्मिक प्रवास ह्याची सुरुवात तू कुठून केलीस?
हं. अ, आध्यात्मिक प्रवास वगैरे असं काही नाही आहे. म्हणजे आमच्या घरामध्ये वाचनाची आवड जवळपास सर्वांनाच आहे आणि वाचन करत असताना म्हणजे आम्ही सातवी आठवीपासून असल्यापासून अनेक ग्रंथांचं आमच्या घरामध्ये वाचन होत असतं. ज्ञानेश्वरी झालं, गाथा झाली आणि त्याचबरोबर अनेक संत साहित्यांचं वाचन आमच्या घरामध्ये चालू असतं. मग या पद्धतीने वाचनाची आवड लागत गेली आहे आणि अनेक संतचरित्र आपण अ, वाचावीत अशी एक इच्छा मनामध्ये उत्पन्न झाली. मग त्याच्यामधून स्वामींचं चरित्र झालं किंवा जसं मी तुला ऑफ कॅमेरा सांगितलं होतं की अ, हिंजगिरी संप्रदायातील अनेक संतांची चरित्र माझ्या वाचनातून गेलेली आहेत. मग त्यामध्ये गुरुलिंग जंगम महाराज झाले, भाऊसाहेब महाराज उमदीकर झाले, गुरुदेव रानडे झाले, अंबुराव महाराज झाले. तर अनेक हिंजगिरी संप्रदायातील अ, महान संतांची चरित्र आमच्या वाचनामधून गेली. आणि आमच्या गावाकडे सेवागिरी महाराज झाले किंवा गोंदावलेकर महाराज झाले, असे महान विभूती होऊन गेले. अ, ओघाओघाने त्यांचीही वाचनं घडत गेली. म्हणजे सध्या मी डिजिटल मार्केटिंग एजन्सी चालवतो. डब्ल्यू आर डिजिटल टेक्नॉलॉजी म्हणून माझी स्वतःची कंपनी आहे, ज्याच्या थ्रू मार्केटिंगच्या माध्यमातून अनेक क्लायंटला वेगवेगळे कन्सल्टेशन आम्ही मार्केटिंगसाठी देत असतो. जशा एस सी ओ सर्व्हिसेस झालं, सोशल मीडिया मार्केटिंगच्या सर्व्हिसेस झालं, ईमेल मार्केटिंग, व्हॉट्सअप मार्केटिंग, ज्या प्रोफेशनल सगळ्या मार्केटिंगच्या सर्व्हिसेस आहेत त्या आम्ही अ, या एजन्सीच्या माध्यमातून प्रोव्हाइड करत असतो. तसंच आचार्य इलेक्शन मॅनेजमेंट म्हणून माझी एक एजन्सी आहे, ज्याच्या माध्यमातून आम्ही इलेक्शन मॅनेजमेंटची सगळी कामं करत असतो. म्हणजे जवळपास आम्ही तीन राज्यांमध्ये इलेक्शन मॅनेजमेंटची कामं केलेली आहेत. अ, आचार्याने मध्य प्रदेश अ, विधानसभा जी इलेक्शन झाली होती त्या ठिकाणी काम केलेलं आहे. आचार्याने कर्नाटक विधानसभेमध्ये काम केलं आहे आणि आत्ता जी सध्या गेल्या वर्षी जी झाली महाराष्ट्र विधानसभा, यामध्येही आचार्याने बऱ्याच विधानसभा क्षेत्रामध्ये काम केलेलं आहे. या पद्धतीने दोन्हीचा समतोल राखत म्हणजे बऱ्यापैकी वाचन हे आपलं चालू असतं आणि ते आम्ही कंटिन्यू ठेव मी कंटिन्यू ठेवत असतो आणि तो छंद म्हणून जोपासत असतो.
दादा, आपल्या महाराष्ट्रामध्ये प्रमुख संप्रदाय कोणत्या कोणत्या आहेत?
अ, सर्वप्रथम संप्रदाय म्हणजे काय हे आधी आपण थोडक्यात आपण जाणून घेऊयात. म्हणजे संप्रदाय कशा पद्धतीने, म्हणजे संप्रदायामध्ये काय असतं, तर अ, ज्यावेळी भगवंताचं वर्णन केलं गेलं, म्हणजे ज्ञानेश्वरीमध्ये एक सुंदर ओवी आहे आणि त्या ओवीमध्ये भगवंताचं वर्णन केलं गेलेलं आहे आणि भगवंताची अनेक रूपं सांगितलेली आहेत. म्हणजे भगवंत कुणाला म्हणावं, देव कुणाला म्हणावं, तर ऐका यशस्वी औदार्य, वैराग्य, ज्ञान, ऐश्वर्य हे सहाही गुणवर्य वसती जेथू म्हणून तो भगवंत. म्हणजे भगवंताचं वर्णन करत असताना देव कुणाला म्हणावं, भगवंत कुणाला म्हणावं, हे ज्ञानेश्वर महाराजांनी आपल्याला सांगितलं. मग सहा गुण ज्याच्याकडे आहेत तो भगवंत. मग हे सहा गुण कुठले? तर ज्याच्याकडे यश आहे, म्हणजे भगवंत जिथे जिथे उभा राहतो तिथे तिथे यश त्याच्याबरोबर असतं.
हो.
श्री म्हणजे लक्ष्मी त्याच्या पायाची, म्हणजे श्रीकृष्ण भगवान परमात्मा किंवा विष्णू भगवान असू दे, त्यांच्या पाय दाबत असताना लक्ष्मीचं वर्णन त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. यश आहे, औदार्य आहे, वैराग्याच्या बाबतीत भगवंत श्रेष्ठ आहे. हे सहा गुण ज्या ठिकाणी असतात त्याला भगवान भगवत असं म्हटलं जातं. आणि या भगवंताच्या ज्या अनेक लीला असतात, अनेक अवतार असतात, त्या त्या अवतारामध्ये जे जी उपासना पद्धती दृढ होत जाते. म्हणजे पांडुरंग परमात्म्याचं जर आपण पाहिलं तर तुळशी माळ गळा गोपीचंदन टिळा अशा पद्धतीचं पांडुरंगाचं वर्णन केलेलं आहे.
हं.
मग ज्या पद्धतीने देवाने अवतार घेतला तसेच त्यांचं भक्त म्हणजे त्यांचे फॉलोअर्स असतात ते ते भगवान परमात्म्याच्या गोष्टी फॉलो करत असतात. मग अशा पद्धतीने थोडा बाह्य रूप हे भगवान परमात्म्याचे किंवा त्याच्या लीला असतील, त्याचं चरित्र असेल, त्या त्या पंथाला फॉलो करणारे एक विशिष्ट वर्ग, त्याला आपण संप्रदाय म्हणत असतो.
बरोबर.
महाराष्ट्रामध्ये प्रामुख्याने आपल्याला चार ते पाच संप्रदाय आपल्याला पाहायला भेटतात. त्याच्यामध्ये सगळ्यात प्रमुख जो संप्रदाय म्हणजे त्याची व्याप्ती जर आपण बघायला लागतो तर वारकरी संप्रदायाची व्याप्ती महाराष्ट्रामध्ये आपल्याला जास्त प्रमाणामध्ये पाहायला भेटते.
हो.
म्हणजे तू जर पाहिलंस तर एका घराच्या आड किंवा आपल्या गावामध्ये बऱ्याच ठिकाणी वारकरी संप्रदायाला फॉलो करणारे, म्हणजे गळ्यामध्ये तुळशीची माळ असते त्यांच्या, त्यांच्या माथ्यावरती चंदन टिळक किंवा बुका लावलेला असतो, अशा पद्धतीने वारकरी संप्रदायाला फॉलो करणार. मग हे वारकरी संप्रदायाचं मूळ कोणतं आहे तर थोडक्यात आपण जर पाहायला गेलो तर मुख्य महाविष्णू चैतन्याचे मूळ संप्रदायाफळ येथून या असे काही अभंग आपल्याला पाहायला मिळतात. किंवा आदिनाथ उमा बीज प्रकटले किंवा आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा मच्छिंद्र यांचा मुख्य शिष्य, म्हणजे नाथ संप्रदायातून हा संप्रदाय बाहेर आलेला आपल्याला पाहायला मिळतं. आणि वारकरी संप्रदायाचा प्रचंड मोठा पगडा आपल्याला महाराष्ट्राच्या भूमीवरती पाहायला मिळतो. हा एक प्रमुख संप्रदाय.
हो.
तर महाराष्ट्रामध्ये दुसरा जो प्रामुख्याने आपल्याला संप्रदाय बघायला भेटतो त्याला नाथ संप्रदाय असं म्हटलं जातं.
नाथ संप्रदाय. हो.
म्हणजे नवनाथ भक्तिसार प्रत्येक घराघरामध्ये वाचला जातो, म्हणजे जे नाथ संप्रदायाचे फॉलोअर्स आहेत.
हं, हं, हं.
आणि नाथ संप्रदायामध्ये प्रामुख्याने नवनाथांचं वर्णन त्या ठिकाणी भेटतं. पण ह्या नाथ संप्रदायाचं सुद्धा जे मुख्य आहे ते कुठून प्रकट होतं तर मग ज्यावेळी शंकर आणि पार्वतीची एक गोष्ट त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते.
अच्छा. हां. हां.
म्हणजे राम राम सब कहे ठक ठाकुर और चोर, जिस नाम से ध्रुव और प्रल्हाद तर गए वो नाम है कुछ और. म्हणजे राम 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 नाम जे आहे ते सगळे जपतात, म्हणजे चोरही जपतोय, ठाकूरही जपतोय आणि राजाही जपतोय.
हां.
मग ज्या नावाने प्रल्हाद आणि ध्रुव यांचा उद्धार झाला हे नाव कुठलं आहे? ओ नाम हे कुछ और, ते नाव दुसरंच कुठलं तरी आहे.
अच्छा.
किंवा जर तू पाहिलं असेल तर प्रभू रामचंद्राचं आपण नाम घेतो, राम राम आपण जपत असतो, पण प्रभू रामचंद्र कोणाचं नाव घेतात?
हो.
हां.
हा एक मोठा प्रश्न आहे.
बरोबर.
किंवा शिवशंकर शंभो जे महादेव आहेत, अखंड आपल्याला ध्यानावस्थेत बघायला भेटतात.
हं. हो.
तर त्यांचं कोणतंही छायाचित्र असू दे, फोटो बघितलास तर त्यांची स- निरंतर समाधी अवस्था किंवा ध्यानावस्थेमध्ये आपल्याला ते पाहायला भेटतात.
बरोबर.
मग शंकर कोणाचं ध्यान करतात हा मोठा प्रश्न आपल्यासमोर उभा राहतो.
हो.
आणि हाच प्रश्न पार्वतीसमोर उभा राहिला की भगवान तुम्ही कुणाचं ध्यान करताय असा प्रश्न पार्वतीने शंकरांना विचारला. त्यावेळी मग ते ज्ञान पार्वतीला द्यायचं शंकरांनी ठरवलं आणि मग ते ज्ञान देण्यासाठी एक सुंदर जागा त्यांनी शोधली.
हं, हं.
नदीचा काठ होता आणि त्या ठिकाणी मग शंकर आणि पार्वती दोघांमध्ये संवाद चालू होता.
हं.
आणि त्यावेळी शंकर आणि पार्वतीचा जो संवाद होता त्यावेळी मग ते ज्ञान जे आहे तो अनुग्रह आहे, ते शिवशंकर जे आहे, शंकर जे आहे ते पार्वती मातेला देत होते.
हां.
पण अचानक असं झालं की पार्वती मातेचा डोळा त्या ठिकाणी लागला, त्यांना एक निद्रा लागली आणि हे ज्ञान जे आहे ते शंकराच्या मुखातून बाहेर पडत होतं, ते वाया नको जायला याच्यासाठी महाविष्णू जे आहेत, म्हणजे विष्णू जे आहेत त्यांनी मग एका माशाच्या पोटामध्ये जाऊन ते ज्ञान ते त्या ठिकाणी ग्रहण केलं.
हां. अच्छा.
थोड्या वेळाने बघतात तर पार्वती मातेला झोप लागलेली आहे आणि ते माशाच्या पोटाची चाहूल तिथे शंकरांना लागली आणि मग त्यांना त्यांनी विचारलं कोण आहे तिथे जे चोरून माझं ज्ञान ऐकत आहे. त्यावेळी महाविष्णू त्या ठिकाणी प्रगट झाले आणि मग ज्या माशाच्या पोटातून ते प्रगट झाले तो अवतार जो त्या ठिकाणी झाला त्याला मच्छिंद्रनाथ असं म्हटलं जातं.
हं.
मग ते ज्ञान जे त्या ठिकाणी त्यांनी ऐकलं म्हणजे शंकराकडून, त्यावेळी मग शंकरांनी त्यांना शाप दिला की हे ज्ञान पुढे जाऊन तू विसरशील.
अच्छा. हं.
पण त्याला उत्शापही असा दिला की गिरनार पर्वतावरती दत्त भगवान ज्या ठिकाणी बसलेले आहेत ते तुला परत त्या ज्ञानाची आठवण करून देतील.
हां. हं.
म्हणजे ओघाओघाने जर आपण पाहिलं तर आदिनाथापासून जशी वारकरी संप्रदायाची सुरुवात झालेली आहे तशीच आदिनाथापासून नाथ संप्रदायाची सुरुवात झालेली आहे. म्हणजे दोन्ही संप्रदाय वेगळे नाहीत.
हं.
याच्यानंतर एक तिसरा संप्रदाय आपल्याला महाराष्ट्रामध्ये पाहायला भेटतो तो म्हणजे शैव संप्रदाय. म्हणजे पूर्वीच्या काळी असं होतं की वैष्णव आणि शैवांचे खूप मोठे वाद होत होते, पण त्याच्यावरती वारकरी संप्रदायाने दोघांची समेट घडवून आणण्याचं सुद्धा आपल्याला पाहायला भेटतं.
अच्छा.
म्हणजे हरिहरा भेद नाही करू नये वाद, म्हणजे हरी आणि हर म्हणजे शिव आणि विष्णू याच्यामध्ये भेद नाहीये, कोणताही या ठिकाणी वाद करू नये अशा अनेक संतांनी पुढे जाऊन प्रमाणे दिली. म्हणजे शैव संप्रदाय पाहायला भेटतो आणि शैव संप्रदायामध्ये प्रमुख काही गोष्टी आहेत. त्याच्यामध्ये लिंगायत संप्रदाय आपल्याला पाहायला भेटतो, वीरशैव संप्रदाय आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतो. तर चौथा जो संप्रदाय आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतो तो चौथा संप्रदाय शाक्त संप्रदाय.
हं.
म्हणजे महाराष्ट्रामध्ये साडेतीन शक्तिपीठं आहेत, त्यामध्ये शाक्त संप्रदायाचे अनेक उपासक आहेत. म्हणजे आताच्या जर सध्याच्या बोलीभाषेत जर आपण पाहायला गेलो तर आराधी झाले, जोगती झाले, भूते झाले, तेली झाले, म्हणजे देवीची उपासना ज्या संप्रदायामध्ये होत असते असे शाक्त संप्रदायाचे लोक सुद्धा आपल्याला महाराष्ट्रामध्ये पाहायला भेटतात.
हं.
गाणपत्य संप्रदायाचे लोक आपल्याला म्हणजे एक पाचवा संप्रदाय गाणपत्य संप्रदाय म्हणजे गणपतीची उपासना करणारा संप्रदाय सुद्धा महाराष्ट्रामध्ये पाहायला भेटतो. आणि त्याचबरोबर प्रामुख्याने एक संप्रदाय आपल्याला पाहायला भेटतो जो दत्त संप्रदाय म्हणून ओळखला जातो.
हां.
आता या दत्त संप्रदायामध्ये काही प्रमुख विभूती होऊन गेल्या. मग त्याच्यामध्ये दत्त संप्रदायाचा जो उल्लेख केला आणि दत्त संप्रदायाचा काही प्रमुख ग्रंथ जे मांडले गेले त्याच्यामध्ये गुरुचरित्र हा प्रमाण ग्रंथ काही ठिकाणी मानला गेला.
हम्म.
तर दत्त संप्रदायामध्ये सर्वात आधी जो अवतार झाला म्हणजे दत्त महाप्रभूनंतर श्रीपाद श्री वल्लभ स्वामींचा अवतार जो कारंजा या ठिकाणी झाला. दुसरा जो अवतार या ठिकाणी झालेला आहे नृसिंह सरस्वती यांचा अवतार झालेला आहे. पण काही लेखकांच्या मते नृसिंह सरस्वतींच्या आधीच श्री स्वामी समर्थांचा अवतार त्या ठिकाणी अकराव्या शतकाच्या दरम्यान झाला होता असं काही लेखकांचं मत आहे. दुसरा जो अवतार आहे नृसिंह सरस्वती यांचा अवतार आहे. तिसरा अवतार जो मानला जातो या ठिकाणी स्वामी समर्थांचा अवतार मानला जातो. त्याच्यानंतर त्यांचे काही अवतार झाले आणि त्याच्यानंतर बऱ्याच ठिकाणी मग दत्तावतार झाल्याचे उल्लेख आपल्याला सापडून येतात. त्यातला महत्वाचा एक जे आहे ते माणिकनगरचे माणिक प्रभू महाराज यांचाही दत्तावतार मानला जातो. आणि अलीकडच्या काळामध्ये जे झाले होते वासुदेवानंद म्हणजे टेंबे स्वामी महाराज यांचाही दत्तावतार या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो.
हो.
आता याच्यामध्ये कॉमन जर गोष्ट आपण पाहिली तर प्रत्येक अवतारामध्ये महाविष्णू म्हणजे विष्णू हे तत्व कुठेतरी पाहायला मिळतं. म्हणजे इथं भक्तीचं स्वरूप जे आहे आदिनाथ उमा बीज प्रकटले बीजमंत्र या ठिकाणी काही पाहायला भेटतात. इथे हे सगळे मंत्राची सांगड हे शिव आणि विष्णू या दोन तत्वाशी आपल्याला पाहायला भेटत असते.
अच्छा.
त्याच्यामुळे दत्त संप्रदायाचे जरी आपण मूळ पीठिका पाहिली तर तिथे आपल्याला दत्त महाराज आपल्याला पाहायला भेटतात. आणि दत्त महाराजांचा उल्लेख भागवतामध्ये महाविष्णूचे जे दहा अवतार मुख्य सांगितले त्याचबरोबर अजून चोवीस अवतारांचं सुद्धा वर्णन आहे. म्हणजे त्याच्यामध्ये दहा अवतार आहेतच, त्याच्याबरोबर अजून चौदा अवतार आहेत. त्याच्यामध्ये दत्त महाप्रभूंना विष्णूचा अवतार सांगितलं. म्हणजे मूळ जे संप्रदाय सुरू होतो विष्णू आणि शिव याच्यापासून हा संप्रदाय सुरू होत असतो.
अच्छा.
आणि त्याच्यामध्ये प्रामुख्याने मग जे आपले मुख्य जे आहे स्वामी समर्थ महाराज त्यांचा हा मग दत्त संप्रदायामध्ये एक उल्लेख आपल्याला सापडत असतो. आणि मग स्वामी समर्थांच्या अनेक अनेक लीला आपल्याला या संप्रदायामध्ये पाहायला भेटतात. म्हणजे स्वामी समर्थ ज्यावेळी प्रगट झाले याच्यासाठी दोन कथा प्रामुख्याने पाहायला मिळतात.
हम्म. कोणत्या?
म्हणजे काही काही लेखकांच्या मते असं म्हणणं आहे की गुरुचरित्रामध्ये वर्णन आहे नृसिंह सरस्वती ज्यावेळी श्रीशैलम या ठिकाणी ते गुप्त झाले, म्हणजे त्यांनी शेवटचा अवतार जी लीला संपवण्याचं ठरवलं किंवा आपलं लीला संपवण्याचं ठरवलं, त्यावेळी श्रीशैलम या ठिकाणी कर्दळी वनामध्ये नृसिंह सरस्वती त्या ठिकाणी श्रीशैलम या ठिकाणी गुप्त झाले किंवा नदीच्या प्रवाहामध्ये मग त्यांनी जाताना दोन फुलं वगैरे सोडली, तो गुरुचरित्राचा वेगळा भाग झाला. पण त्याच कर्दळी वनामध्ये एका लाकूड तोड्याच्या कुऱ्हाडीचा त्यांना एक घाव लागला आणि तिथे स्वामी समर्थ प्रगट झाले असा उल्लेख काही ठिकाणी आढळतो.
कुऱ्हाडीने.
काही ग्रंथामध्ये हरियाणा प्रांतामध्ये कुरुक्षेत्राच्या आजूबाजूला चेलेखेडे नावाचं एक ग्राम आहे, त्या ठिकाणी स्वामी समर्थ प्रगट झाले असेही उल्लेख आपल्याला सापडत असतात.
अच्छा.
आणि अशा पद्धतीने स्वामी समर्थांचा अवतार पुढे पुढे होत गेला. आणि स्वामी समर्थ ज्यावेळी भ्रमंती करत करत आले होते त्यावेळी त्यांनी काही काळ मंगळवेढे या ठिकाणी Swami समर्थ राहिले होते असं उल्लेख त्यांच्या Swami चरित्र सारामृत या ग्रंथामध्ये आहे. आणि त्याच्यानंतर मग ते अक्कलकोट या ठिकाणी आले आणि मग अक्कलकोट या ठिकाणी स्वामींनी अनेक लीला रचल्या. आणि महत्त्वाचा पा भाग जर आपण पाहिला तर साई साईबाबा जे आहेत शिर्डीचे आणि स्वामी समर्थ जे आहेत ते खंडोबाच्या मंदिरामध्येच दोघांनी लीला कार्य सुरू केलं. म्हणजे ज्यावेळी साईबाबा आले होते ते खंडोबाच्याच मंदिरात आले होते आणि स्वामी समर्थ सुद्धा ज्या ठिकाणी आले ते खंडोबाच्या मंदिरात आले होते.
अच्छा.
म्हणजे कुठेतरी शैव आणि वैष्णव ह्या दोन्ही परंपरेचे सांगड सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटत असते.
स्वामींचं जर बोलायचं झालं तर स्वामींच्या लीला आत्तापर्यंत ऐकत आलोय मी. स्वामींचे खूप सारे अनुभव पण ऐकले, कारण जे एवढे काही पॉडकास्ट झाले त्यातून समजलं भरपूर काय. पण आता जसं तू सांगितलंस की स्वामी समर्थ संप्रदायामधून आलेले आहेत, तर न त्यापुढे त्यांची शिष्य परंपरा कशी होती?
तर आता जसं आपण पाहिलं की दत्त संप्रदायामध्ये म्हणजे दत्त संप्रदाय हा स्वामींचा संप्रदाय आहे किंवा स्वामी थोडं त्याच्याही पलीकडे जाऊन बोललं कोणत्याही अवलिया व्यक्तिमत्व स्वामी समर्थ हे अवलिया व्यक्तिमत्व होते. त्यांच्यासाठी कोणता संप्रदाय, धर्म, पंथ ह्या गोष्टी लागू पडत नाहीत. पण स्वामी समर्थांनी अनेक लीला अक्कलकोटमध्ये रचल्या आणि अनेक शिष्य स्वामी समर्थांनी अक्कलकोटमध्ये तयार केले होते.
अच्छा.
म्हणजे असं सांगितलं जातं की साडेतीनशेहून जास्त संत अक्कलकोटमध्ये स्वामी समर्थ महाराजांचे होते. त्याच्यापैकी काही प्रमुख शिष्यांबद्दल आपण आजच्या पॉडकास्टमध्ये आपण थोडी थोडी आपण त्याबद्दल माहिती घेऊयात.
माहिती घेऊया.
त्याच्यामध्ये प्रामुख्याने आपण एक चार ते पाच त्यांचे जे शिष्य होते त्याच्यामध्ये सर्वात प्रसिद्ध जे स शिष्य त्यांचे मानले जातात की जे स्वामीसुत म्हणून त्यांना ओळखलं जातं. दुसरे जे शिष्य म्हणजे त्यांना गुरुस्थानी मानत होते असे जे सटाण्याचे जे देव मामलेदार आहेत ते नाशिक या प्रांतामध्ये तिथे त्यांचं कार्य चाललं. त्याच्यानंतर स्वामी समर्थांचे जे शिष्य मानले जातात म्हणजे कोल्हापूरचे श्रीकृष्ण सरस्वती स्वामी हे सुद्धा स्वामींचे शिष्य मानले जातात.
हम्म, हम्म. अच्छा.
आळंदीचे स्वामी म्हणजे नृसिंह सरस्वती स्वामींना सुद्धा स्वामी समर्थ महाराजांचं शिष्य मानलं जाते. आणि सगळ्यात अवलिया संत म्हणजे पुण्याचे धनकवडीचे स्वामी आणि धनकवडीश्वर म्हणून ज्यांना ओळखलं जातं हे शंकर महाराज सुद्धा स्वामी समर्थांचे शिष्य होते.
हो.
मग त्यापैकी आपण एका एका शिष्याबद्दल थोडक्यात माहिती घेऊयात. म्हणजे सर्वप्रथम आपण श्री स्वामींचे जे शिष्य होते प्रमुख त्याच्यामध्ये स्वामीसुत म्हणजे स्वामीसुतांचा जो जन्म आहे त्यांचं जे मूळ गाव होतं ते रत्नागिरी जिल्ह्यामध्ये होतं आणि त्यांचं नाव हरिभाऊ तावडे असं होतं.
अच्छा.
म्हणजे अत्यंत संपन्न कुटुंबामध्ये त्यांचा जन्म झाला होता. म्हणजे स्वामी सुतांच्या घरची परिस्थिती किंवा ते त्या काळामध्ये एका नोकरी ज्या ठिकाणी करत होते तिथे त्यांना त्यावेळी वीस रुपयाच्या आसपास पगार होता. म्हणजे आत्ताची जर आपण कम्पेअर केली तर खूप मोठी अमाऊंट होती त्या पद्धतीने.
हम्म, हम्म, हम्म.
आणि तिथे अत्यंत श्रीमंत कुटुंबामध्ये त्यांचा जन्म झाला होता. घरची परिस्थिती अत्यंत सुंदर होती आणि त्याच वेळेला त्यांच्या काही मित्रांबरोबर ते व्यापार सुद्धा करत होते. जसं प्रत्येकाचा साईड बिझनेस असतो तसं त्यांचा एक साईड बिझनेस होता. त्याच्यामध्ये अफूचा ते व्यवसाय करत होते. म्हणजे अफूच्या व्यवसायामध्ये त्यांच्याबरोबर खत्री नावाचे गृहस्थ त्यांच्याबरोबर जोडले गेले होते.
हम्म, हम्म, हम्म.
प्रसंग घडला असा की अपूच्या व्यवसायामध्ये त्यांना भारी खोट म्हणजे भा मोठ्या प्रमाणावरती त्यांना नुकसान त्या ठिकाणी झालं.
हं.
आणि मग खत्रे आणि त्यांचे जे मित्र होते त्यांनी ठरवलं की याच्यातून बाहेर कसं पडायचं. आणि त्यांनी मनोमन स्वामी समर्थांचं नाव त्यावेळी खूप प्रसिद्ध झालं होतं. आणि मग त्या लोकांनी मनोमन स्वामींना प्रार्थना केली की असं असं आमच्या व्यवसायामध्ये जे नुकसान झालं आहे ते आमचं भरून निघू देत. आणि स्वामींची लीला आघात आहे, म्हणजे आजही स्वामींची प्रसिद्धी आपल्याला येत असते.
हो.
स्वामींना जो नवस केला तो त्या ठिकाणी पूर्ण झाला. त्यांच्या व्यवसायात काय जो नुकसान झालं होतं ते भरून निघालं. म्हणून ते नवस पूर्ती करण्याकरता म्हणून अक्कलकोटला हरिभाऊ तावडे आणि त्यांच्याबरोबर ते दोन गृहस्थ गेले. आणि तिथून पुढे मग Swami सुतांचा प्रवास सुरू होतो की माझा सूत येतोय किंवा त्या पद्धतीने स्वामी समर्थांना आधीच कळलं होतं की हरिभाऊ जे येणार आहे ते अक्कलकोटला येणार आहेत. आणि मग तिथून पुढे मग हा प्रवास होतो.
हं, हं, हं.
स्वामी समर्थांची त्यांची भेट होते. दोघांची भेट सुद्धा अत्यंत सुंदर सांगितलेली आहे. म्हणजे हरिभाऊ तावडेंनी त्यांना पादुका बनवून आणल्या होत्या, त्या स्वामींनी स्वतः पायामध्ये घातल्या आणि मग स्वामींनी त्यांना अनुग्रह दिला आणि त्यांना स्वतःचं सूत बनवून घेतलं. म्हणून त्यांची ओळख आजही स्वामीसूत म्हणून केली जाते.
अच्छा.
आणि स्वामी सुतांना आज्ञा केली की समुद्रकिनारी जा, तिथे किल्ला बांधून राहा आणि माझ्या नावाचा जो झेंडा आहे म्हणजे माझ्या नावाचा प्रचार त्या ठिकाणी कर, म्हणजे समुद्रकिनारी जाऊन किल्ला बांधून राहावे, असंही त्या ठिकाणी स्वा स्वामी सुतांना आज्ञा दिली. हे स्वामीसूत जे होते स्वामींचे एक प्रमुख शिष्य मानले जात होते. दुसरे जे स्वामींचे प्रमुख शिष्य मानले जाते होते ते पुण्याचे शंकर महाराज. शंकर महाराजांबद्दल तुला माहितीच आहे की शंकर महाराज हे चिलीम सिगरेटच्या धुरामध्ये ब्रह्मांडाचं दर्शन करून देत होते. त्यांच्या अनेक लीला आपल्याला बघायला भेटतात, पण स्वामींचा आणि शंकर महाराजांचा भेटीचा जो प्रसंग आहे तो पण खूप सुंदर आहे.
अच्छा.
शंकर महाराजांचा जन्म हा नाशिकमधल्या अंतापूर या ठिकाणी झाला असा उल्लेख आपल्याला पाहायला भेटतो.
अच्छा.
तर अंतापूरला जन्म झाल्यानंतर त्यांच्या वडिलांचं नाव चिमणाजी आहे आणि शंकर महाराज हे अष्टवक्र स्वरूपाचे होते, म्हणजे त्या पद्धतीने त्यांच्या शरीराची बांधणी होती, तरीही ते अत्यंत खोडकर होते. मग ते शंकर महाराज एक दिवस अंतापूरच्या जंगलामध्ये हरणीच्या पाठीमागे जात होते आणि एका हरण्याच्या पाडसाला ते बाण मारणार, तेवढ्यामध्ये एक सद्गृहस्थ त्या ठिकाणी, एक संत महात्मा त्या ठिकाणी प्रगट झाले आणि त्यांना ते बाण मारण्यापासून रोखलं. आणि शंकर महाराजांच्या शंकर महाराजांना सांगितलं की हरणाला तू का मारतोयस म्हणून. आणि त्यावेळी मग त्या साधूशी त्यांची ओळख झाली. तर ते साधू दुसरे तिसरे कोणी नव्हते, तर प्रत्यक्ष स्वामी समर्थ महाराज होते. आणि मग त्या ठिकाणी शंकर महाराजांची आणि स्वामी समर्थांची एक दुसऱ्याशी भेट झाली आणि स्वामी समर्थ महाराजांनी शंकर महाराजांच्या डोक्यावरती हात ठेवून त्यांना ते ज्ञान प्राप्त करून दिलं.
अच्छा.
हे स्वामींचे दुसरे प्रमुख शिष्य होते. तर स्वामींचे जे तिसरे प्रमुख शिष्य सांगितले जातात ते कृष्ण सरस्वती जे कोल्हापूरचे कोल्हापूर या ठिकाणी होते. आता त्यांच्याही एकमेकीचा भेटीचा जो प्रसंग आहे, म्हणजे गुरु आणि शिष्याची जी भेट आहे ते अत्यंत रोमांचिक प्रसंग जो त्या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतो.
हां.
म्हणजे स्वामी समर्थ म्हणजे कृष्ण सरस्वती ज्यावेळी स्वामी समर्थांना भेटायला जात होते त्याच्या आधीच स्वामी समर्थ अत्यंत आनंदात होते आणि ते खुशीमध्ये सगळ्यांना सांगत होते की माझा कृष्ण येतोय, माझा कृष्ण येतोय, माझा कृष्ण येतोय.
अच्छा.
या पद्धतीने स्वामी समर्थ महाराज त्या ठिकाणी सगळ्यांना सांगत होते. आणि या ठिकाणाहून अक्कलकोटला म्हणजे कोल्हापूरवरून अक्कलकोटला श्रीकृष्ण सरस्वती त्या ठिकाणी जात होते. वाटेमध्ये स्वामींनी त्यांना अडवलं आणि दूर एका जंगलामध्ये ते घेऊन गेले. सात दिवस गुरु आणि शिष्य एक दोघांशी म्हणजे तो अनुग्रहाचा जो संवाद असेल किंवा ते ज्ञान देण्याची प्रक्रिया असेल, सात दिवस त्या जंगलामध्ये पार पडली आणि श्रीकृष्ण सरस्वतींना स्वामी महाराजांनी अनुग्रह दिला आणि अनुग्रह देऊन सांगितलं की आता इथून पुढे तू कोल्हापूर क्षेत्री जा, म्हणजे कोल्हापूरला जाऊन तुझं कार्यभाग पुढे सांभाळ. हे स्वामींचे एक तिसरे प्रमुख शिष्य होते. स्वामींचे चौथे जर शिष्य आपण पाहिले त्याच्यामध्ये प्रामुख्याने नाव घेता येईल की देव मामलेदार जे आहेत सटाण्याचे, म्हणजे त्यावेळचे तहसील कार्यालयामध्ये ते काम करणारे होते आणि त्यावेळी खूप मोठा दुष्काळ महाराष्ट्रामध्ये पडलेला होता.
हं.
त्यावेळी त्यांच्या पदरची जेवढी काही संपत्ती होती ती त्यांनी लोकांना दान देऊन टाकली.
हां.
त्याच्यानेही लोकांची भूक भागेना म्हणून तहसील कचेरीमधला काही जो ट्रेजरीमध्ये जी काही संपत्ती होती तीही त्यांनी लोकांना वाटून टाकली. त्यावेळी मग वरिष्ठांनी त्यांना विचारलं की असं का केलं. त्यावेळी ती परत तपासणीसाठी ज्यावेळी त्या ट्रेजरीमध्ये गेले, भगवंताच्या कृपेने तो जी संपत्ती त्यांनी दान केली होती जशीच्या तशी त्या ठिकाणी आपल्याला त्यांना पाहायला भेटली. तेव्हापासून त्यांना देव आणि मामलेदार ही म्हणजे त्यांना देव म्हटलं गेलं म्हणून गावकऱ्यांनी त्यांना देव म्हणायला सुरुवात केली आणि पुढे जाऊन ते देव मामलेदार म्हणून प्रसिद्ध झाले.
गावकऱ्यांनी.
यांनाही हेही स्वतःला स्वामी समर्थांचे शिष्य म्हणून घेत होते आणि स्वामी समर्थांना आपले गुरु म्हण मानत होते. तर स्वामींचे जे पाचवे शिष्य जे सांगितले जातात त्याच्यामध्ये आळंदीचे जे नृसिंह सरस्वती स्वामी आहेत ते स्वामींचे शिष्य मानले जातात.
अच्छा.
आता हे नृसिंह सरस्वती दोन वेळा अक्कलकोटला गेल्याचा उल्लेख गोपाळ बुवांचं जे बकर आहे त्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. आणि अक्कलकोटच्या नृसिंह सरस्वतींनाही स्वामींनी कृपा अनुग्रह दिला होता, त्यांच्या त्यांच्या डोक्यावरती हात ठेवून त्यांना अनुग्रह दिला होता. तेही स्वामींना आपल्या गुरुस्थानी मानत होते आणि तेही स्वतःला स्वामींचे शिष्य म्हणून घेत होते.
हां.
तर स्वामींचे ज्ञात अज्ञात असे अनेक शिष्य आपल्याला महाराष्ट्रामध्ये पाहायला भेटतात. म्हणजे किल्ला बांधोनी राहावे असं स्वामी प्रत्येक शिष्याला सांगत होते. आता किल्ला बांधोनी राहावे याचा अर्थ काय, तर स्वामींनी जो मार्ग लोकांना दिला म्हणजे स्वामींनी जे ज्ञान लोकांना दिलं त्या ज्ञानाचा प्रचार आणि प्रसार एखादा मठ असू दे, शाखा असू दे, त्या ठिकाणी उभी करून त्या ज्ञानाचा प्रचार करत राहावा.
हं.
जसे आपल्याला दादरला स्वामींचा मठ पाहायला भेटतो, चेंबूरमध्ये स्वामींचा मठ पाहायला भेटतो, तशा अनेक शिष्य शिष्यांनी स्वतःला स्वामींना गुरुस्थानी म्हणून स्वामींचा कार्याचा प्रचार आणि प्रसार महाराष्ट्रामध्ये केल्याचं आपल्याला पाहायला भेटतो.
दादा, जसे तू आता पाच शिष्यांचं सांगितलंस, म्हणजे असे किती शिष्य आहेत स्वामींचे?
ज्ञात अज्ञात स्वामींचे अनेक शिष्य म्हणजे महाराष्ट्रामध्ये जे जे स्वामींच्या छायेमध्ये आलेले आहेत किंवा जे जे स्वामींच्या जवळ गेलेले आहेत, अक्कलकोटला जाऊन आलेले आहेत, त्यांनी त्यांनी स्वामींना आपल्याला स्वामींना गुरुस्थानी मानलेलं आहे. असे त्या काळामध्ये साडेतीनशेहून अधिक स्वामींचे शिष्य आहेत असा उल्लेख काही ठिकाणी सापडतो. आणि जर आपण Swami चरित्र पाहिलं तर सुंदराबाई झाल्या किंवा चोळप्पा झाले, बाळप्पा झाले, असे अनेक स्वामींच्या अवतीभोवती असणारे संत सुद्धा आपल्याला पाहायला भेटतात किंवा त्यांचे शिष्य आपल्याला पाहायला भेटतात. त्याच्यानंतर Swami सुतांचा आज आता आपण उल्लेख केला किंवा कृष्ण सरस्वतींचा आपण उल्लेख केला, असे अनेक स्वामींचे शिष्य महाराष्ट्रामध्ये आपल्याला पाहायला भेटतात. म्हणजे स्वामींच्या एका एका शिष्यावरती आणि त्यांच्या कार्यावरती बोलायला गेलो तर आपल्याला एक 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 पॉडकास्ट सुद्धा कमी पडत जाईल. स्वामींचे जे अनेक शिष्य झालेले आहेत त्या एका एका शिष्यावरती इन डिटेल म्हणजे त्यांचा जन्म, त्यांनी केलेलं कार्य आणि स्वामींशी त्यांचा आलेला संबंध याच्यावरती अनेक पॉडकास्ट आपल्याला करता येतील, त्याच्यावरती अनेक विषयांवरती आपल्याला बोलता येईल.
दादा, हे झालं की तू सगळं म्हणजे माहिती सांगितलीस, पण तुला स्वतःला स्वामींचा कुठली प्रचिती आली का? अनुभव आलाय का तुला?
स्वामींची प्रचिती म्हणजे आमच्या घरामध्ये पूर्वीपासून खंडोबाची भक्ती आहे किंवा महालक्ष्मीची भक्ती आहे, अशा पद्धतीने आमच्या घरामध्ये. आणि आमची गुरुपरंपरा जर तू पाहिलीस तर हिंचगिरी संप्रदायातून आहे. पण बऱ्याचदा स्वामींबद्दल माहिती वाचत असताना किंवा स्वामींबद्दल जाणून घेत असताना म्हणजे Swami आमच्या घरामध्ये कसे आले किंवा ऑफिसमध्ये कसे आले ती थोडक्यात एक छोटीशी गोष्ट आहे. ज्यावेळी मी नवीन ऑफिस वाशी या ठिकाणी घेतलं होतं त्यावेळी ऑफिसची वास्तू बघण्यासाठी म्हणून एक केंद्रातील व्यक्ती मला त्या ठिकाणी भेटली आणि त्या केंद्रातील व्यक्तीने आम्हाला वास्तूबद्दल काही गोष्टी सांगितल्या आणि तिथून पुढे मग स्वामींचा Swami चरित्र सारामृत हा ग्रंथ त्यांनी आम्हाला दिला, स्वामींचा एक फोटो त्यांनी आम्हाला दिला, स्वामींची एक मूर्ती आम्हाला त्यांनी दिली. अशा पद्धतीने Swami आमच्या ऑफिसमध्ये स्थापित करण्यात आले आणि तशीच मूर्ती मग आम्ही एक घरामध्ये मूर्ती स्वामींची आणून बसवली आणि तिथपासून मग घरामध्ये Swami चरित्रांचे जे म्हणजे कोणतीही अपेक्षा न ठेवता स्वामीचे चरित्र आमच्या घरामध्ये वाचन होत राहिलं. आणि मग हळूहळू स्वामींचं जीवनचरित्र वाचत गेलो, अनेक त्यांच्या लीला मी पाहत गेलो, ऐकत गेलो. तिथून मग स्वामींबद्दल थोडीशी मनामध्ये उत्सुकता निर्माण झाली की ह्या संतांबद्दल जाणून घेऊयात. मग तिथून पुढे मग काही अक्कलकोटच्या वाऱ्या झाल्या, तिथून गाणगापूरच्या वाऱ्या झाल्या, अशा पद्धतीने मग स्वामींबद्दल थोडीशी उत्सुकता अंतःकरणामध्ये निर्माण झाली.
दादा, तू आता जे चांगल्या प्रकारे समजून सांगितलंस की Swami समर्थांची शिष्य परंपरा, दत्त संप्रदाय, अनेक गुरु शिष्य परंपरा आहेत, तर त्याबद्दल तू काय सांगशील अजून?
हम्म. आता भारतामध्ये किंवा जगामध्ये जरी म्हटलं तरी एखाद्या शिष्याला मोठं व्हायचं असेल किंवा ज्ञान प्राप्त करून घ्यायचं असेल किंवा जो जीव जन्माला आलेला आहे आणि त्याला भगवंताची प्राप्ती करून घ्यायची आहे तर गुरु विना देव न दुजा, गुरु हा करावाच लागतो. म्हणजे जो म्हणजे आमच्या ठिकाणी आमच्या तिकडे असं म्हटलं झालं की ज्याने गुरु नाही केला त्याचा जन्म वाया गेला. मग तशा भारतामध्ये म्हण किंवा महाराष्ट्रामध्ये म्हण, कर्नाटकामध्ये म्हण, अनेक गुरु शिष्य परंपरा आपल्याला पाहायला भेटतात. मग त्यातली प्रमुख जी शिष्य गुरु शिष्य परंपरा आहे, म्हणजे ज्या शिष्य परंपरा ज्या परंपरेतून मी स्वतः आले आलेलो आहे, कर्नाटकपासून जवळच हिंचगिरी नावाचं एक गाव आहे, तिथे भाऊसाहेब महाराज उमदीकरांची परंपरा आहे, गुरुलिंग जंगम महाराजांची परंपरा आहे. आता कोल्हापूरचे जे काडसिद्धेश्वर महाराज आहेत त्यांचे जे गुरु आहेत जे भाऊसाहेब महाराज उमदीकर आहेत, किंवा सिद्धरामेश्वर महाराज जे पाथरीचे आहेत त्यांचे गुरु जे आहेत ते भाऊसाहेब महाराज उमदीकर आहेत. धोंडोपंत महाराज भोश्याचे आहेत, त्यांचे गुरु जे आहेत ते भाऊसाहेब महाराज उमदीकर आहेत. त्या काळामध्ये जी महान संत होऊन गेले आणि साधनेच्या बळावरती त्यांनी भगवंताला प्राप्त करून घेतलं, असे महान गुरूंमध्ये भाऊसाहेब महाराज उमदीकरांचं नाव आपण घेत असतो. गुरु शिष्य परंपरेबद्दल जर आपण बोलायला गेलो तर आपल्याला जाणवतं की तुकाराम महाराजांचा एक अभंग आहे, गुरु विन देव न तुझ्या, म्हणजे गुरुसारखा दुसरा देव नाही. किंवा कबीरदास महाराजांचा दोहा आपल्याला पाहायला भेटतो की गुरु गोविंद दोहू खडे काके लागू पाव, बलहारी गुरु आपण गोविंद देव बता. म्हणजे गुरु आणि गोविंद दोघे एका समोर उभे आहेत, तर कोणाच्या पाया पडायचं, तर आधी गुरु गुरुच्या पाया पडायचं. तर अशा अनेक गुरु शिष्य परंपरा आपल्याला पाहायला भेटतील. जर आपल्याला वेळ भेटला तर पुढच्या पॉडकास्टमध्ये आपण भाऊसाहेब महाराज उमदीकरांबद्दल जाणून घेऊयात. त्यांचे गुरु जे आहेत गुरुलिंग जंगम महाराज, त्याच्याकडून त्यांनी नाम घेतलं आणि कसा ह्या नामाचा विस्तार संपूर्ण महाराष्ट्र आणि कर्नाटकामध्ये केला ते आपल्याला ऐकायला पुढच्या पॉडकास्टमध्ये मी तुला ती माहिती देऊ शकेल.
नक्की नक्की दादा, नक्की.
आंबोराव महाराज असतील, गुरुदेव रानडे असतील, म्हणजे साधनेच्या जोरावरती संतत्व आणि देवत्व प्राप्त करून घेणारे हे व्यक्तिमत्व आपल्या महाराष्ट्र आणि कर्नाटकाच्या भूमीमध्ये झालेले आहे, त्याबद्दल आपण नक्कीच जाणून घेऊयात.
नक्कीच दादा, पुढच्या पॉडकास्टमध्ये आपण म्हणजे येणाऱ्या प्रत्येक पॉडकास्टमध्ये आपण एकेका संतांबद्दल आपण पूर्ण माहिती घेऊ. जसं की आता आपण थोडक्यात माहिती ऐकली, पण आपण सविस्तर माहिती तुम्हाला कोणत्या संतांची हवी आहे ती आम्हाला कमेंटमध्ये सांगा, आपण त्या विषयावर पुढचे पॉडकास्ट करूया. तर दादा, तू तुझा मौल्यवान वेळ दिलास त्याबद्दल खरंच खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.